नमस्कार श्री स्वामी समर्थ नागपंचमी कामे करू नका नैवेद्य न चिरता न तळता करण्यामागचे कारण काय ते जाणून घ्या नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमी आहे त्या दिवशी नैवेद्याचा विशिष्ट नियम आहे पण का ते जाणून घेऊया चातुर्मासात येणारे सगळे सण वैशिष्ट्यपूर्ण असतात त्यामागे कथा कथाही रोचक असतात श्रावण पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते यंदा नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमी साजरी केली जाईल नागपंचमीला चिरणे तळणे भाजणे इत्यादी क्रिया टाळण्यामागे काय आहे मूळ संकल्पना जाणून घ्या नागपंचमी संदर्भात बालपणापासून ना आपण एक गोष्ट ऐकत आलो हो आहोत ती म्हणजे या दिवशी काही चिरू कापू नये तळू नये चुलीवर तवा ठेवू नये नाहीतर भा एखादी वस्तू भाजूही नये कोणाची हिंसा करू नये जम जमीन खांदू नये पावसाळ्यात ही सगळी कामे सगळी ठिकाणे नाक साप यांची विश्रांती स्थाने असतात अनावधाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखला आहे ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते त्या दिवशी जशी शेतमालाला सुट्टी तशीच गृहिणी रोजच्या रांधा वाळा उष्टी काळा या कामातून सुट्टी देण्याच्या हेतूने भाजी चिरू असा नियम केला असावा स्वतःसाठी सुट्टी कधीच घेत नाही अशा निमित्ताने तिला थोडा आराम त्यामागील मूळ हेतू आहे त्याला जोड दिली जाते पौराणिक कथेची ती कथा चला तर पुढे ऐकूया एकदा एक, एक शेतकरी जमीन नांगरीत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेले बाहेरून आले या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला त्या रागाच्या भरात तिने शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलासह दंश करून मारले त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली त्यावेळी ती मुलगी चंदन गंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती मनोभावे पूजा करून तिने दूध दह्यांच्या दूध लायांचा नैवेद्य पूजेतल्या नागाला दाखवला तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला स्वतः दूध प्यायली तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले दुसऱ्या कथेनुसार एका सावकाराला सात मुलगे होते त्यापैकी धाकट्या मुलाच्या पत्नीला भाऊ नव्हता एकदा तिने एका सापाला मरताना वाचवले त्यामुळे त्या सापाने तिला मागितले तेवढे धन दिले त्यामुळे ती अधिक सुखी समृद्ध जीवन जग या कथावरून कळते की आपली संस्कृती प्रत्येक जीवाचा आदर करायला शिकवते यासाठी नागपंचमीच्या दिवशी चिरणे भाजणे तळणे खोदणे इत्यादी कामे टाळली जातात तरी देखील हा सण असल्यामुळे मोदक पुरणपोळी दिंड पातोळे यासारखे पदार्थ त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो गावातच नाही तर शहरी भागातही पावसाळ्यात सापाचे दर्शन होते परंतु सर्प मित्रामुळे त्याचे भय न वाटता त्यांच्याकडून पकडून सुरक्षित स्थळी मार्गस्थ करण्याबाबत पुरेशी जनजा समाज जागृती झाली आहे यानिमित्ताने पाटावरील रांगोळीच्या ना, नाग नागपूजेबरोबरच खऱ्या खुऱ्या नागाचे प्राण वाचवणाऱ्या सर्प मित्रांना गोड खाऊ घालणे तर या सा सणाला व्यापक दृष्टिकोन सार्थकी लागू शकेल तुम्हाला जर हा नागपंचमीचा ब्लॉक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला ला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्स फॉर वॉचिंग स्त्री स्वामी समर्थ